नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, तुमच्या वागण्यातील आणि ऊर्जेतील हा बदल त्या व्यक्तीला तुमच्या दिशेने स्वतःहून ओढायला सुरुवात करतो. ते एक शक्तिशाली चुंबक बनून तुमच्या दिशेने देखील खेचले जातात. मित्रांनो, हे ट्रिगर जर तुम्ही समजून घेतले तर तुमच्या जीवनात वापरले तर तुम्ही कोणतीही व्यक्ती तुमच्यापासून दूर गेली तरी पूर्णपणे स्वतःहून तुमच्या आयुष्यात परत येताना पाहाल. चला मित्रांनो, या शक्तिशाली मानसिक प्रवासाची सुरुवात करूया. मित्रांनो बघा, पहिलं म्हणजे मौनाचा प्रकार. मित्रांनो, मौनाचा आरसा हा ट्रिगर अनेक लोकांना साधा आणि इग्नोर करणारा वाटतो, पण मित्रांनो नाही, या दोन गोष्टींमध्ये जमीन आसमानचा फरक आहे. इग्नोर इग्नोर म्हणजे आवाज असतो जो एक प्रकारचा प्रतिसाद आहे ज्यातून तुम्ही समोरच्या व्यक्तीला जाणवून देता की तुम्ही त्यांना दुर्लक्ष करत आहात. पण मौन मौन म्हणजे आवाज नाही, मौन म्हणजे आरसा. मौन म्हणजे तुम्ही नाही गायब होत मित्रांनो, तर तुम्ही दुसऱ्याला त्याचं स्वतःचं मन आणि त्याची प्रतिमा दाखवायला सुरुवात करता. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपण जेव्हा बोलतो तेव्हा त्यांना समजवत राहतो की वारंवार मेसेज करत राहतो, तेव्हा समोरच्या व्यक्तीबद्दल आपल्याला आपल्या नात्याबद्दल किंवा त्याने घेतलेल्या निर्णयाबद्दल विचार करायला वेळ मिळत नाही. तेव्हा त्यांचा मेंदू सतत तुमच्या प्रतिसादामध्ये व्यस्त असतो. दुसऱ्या व्यक्तीमध्ये दडलेली असते अपराधाची भावना, तुमच्याबद्दल क्युरियासिटी, जुनी अटॅचमेंट आणि त्यांच्या मनात दडलेले मित्रांनो भावनापूर भरू लागतो. कारण मित्रांनो असे बरेच प्रश्न त्यांच्या मनात असतात जे अपुरे राहिलेले असतात. मित्रांनो, तुम्ही एक प्रकारची शांत स्थिर पोकळी निर्माण करता जिथे तुमची शांतता आणि इमॅजिन बनते, त्यालाच त्यांच्या स्वतःच्या निर्णयाची आणि स्वतःच्या वागणुकीचे रिफ्लेक्शन दिसायला लागते. तुमचे मौन आणि ते आरसा बनते तेव्हा समोरची व्यक्ती मनात तीव्रपणे प्रश्न सूत्र सुरू होतात जे त्याला शांत बसू देत नाहीत. तिच्या आयुष्यात हे काय होतंय, हे मी चुकीचा होतो का, माझ्यामुळे हे नातं तुटलं का, तर असं काहीही नसतं. मित्रांनो, ती कोणाशी तरी बोलत असेल का, हे प्रश्न त्या व्यक्तीच्या मनाला थांबवू देत नाहीत. त्यांना तुमच्या शांततेचा अर्थ शोधायचा असतो आणि हीच जिज्ञासा आणि अपराधी भावना इतकी तीव्र असते की त्यांना तुमच्याकडे परत येण्याशिवाय पर्यायच उरत नाही. तुमचे मौन, तुमचे बोलणे सुरू, पण परत तुमच्या क तुमच्यासाठी मित्रांनो त्यांना भाग पडते. कारण आपण आता मित्रांनो मानवी मन असे असते की जे सोप्या भाषेत सांगायचं म्हटलं तर मानवी मन पूर्ण झालेल्या कामापेक्षा अपूर्ण राहिलेल्या गोष्टींनाच ते पुन्हा पुन्हा आठवत राहते. तुम्ही एखादी एखाद्यामध्ये सोडलं तर तुमचं म तुमच्या डोक्यात सतत त्याच व्यक्तीचा विचार राहतो. अपूर्ण काम, अपूर्ण अपूर्ण प बोलणे, एखादी अपूर्ण भावना आणि सर्वात जास्त मनात रुतलेलं बसतं. मित्रांनो, हे अपूर्ण नातं हाच नियम आहे की इथे वा वापरावर आणि जर तुमच्या आणि त्या व्यक्तीमधील दरम्यान जाणून बुजून काही गोष्टी अपूर्ण ठेवल्या तर मित्रांनो ह्या गोष्टी वेळ लागतो. तर एक गोष्ट अशी आहे जी आपण बोलली गेली नाही, पण जर शांत संपलंय तर एकदा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे एक महत्त्वाचा विचार शेवटपर्यंत बोललाच नाही. मित्रांनो, एक भावना जी कधी व्यक्तच झाली नाही आणि एक शांत पण पूर्णपणे मित्रांनो रहा नात्याचं शेवट स्वीकारला.